नमस्कार. चाटे शिक्षण समूहा कोल्हापूर विभाग आयोजित यशस्वी भव या इयत्ता पाचवी ते दहावी स्टेट बोर्ड आणि CBSEचे विद्यार्थी, त्यांचे पालक, 11वी 12वी सायन्स स्ट्रीमचे विद्यार्थी, त्यांचे पालक, या सर्वांचं या आजच्या यशस्वी भव या विशेष शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रमामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, संचालक, चाटे शिक्षण समूह, कोल्हापूर विभाग, मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, एप्रिल मेपासून तुमचं शैक्षणिक सत्र बऱ्यापैकी सुरू झालं आणि मग साधारणतः आजपर्यंत तुम्ही जो काही तुमच्या इयत्तेतला अभ्यास केलेला आहे, त्या अभ्यासाचं रूपांतर हळूहळू सहामाही परीक्षा, त्याच्यानंतर सराव परीक्षा आणि मग ॲन्युअल एक्झाम्स यांच्याकडे जात असतं. आणि म्हणून हा अभ्यास करताना तुम्हाला शुभेच्छा द्याव्यात. सन्माननीय चाटे शिक्षण समूहातील सर्व सदस्यांच्या वतीनं, सन्माननीय प्राध्यापक गोपीचंद चाटे सर आणि मच्छिंद्र चाटे सर यांच्या वतीनं मी प्रथमतः तुम्हाला तुमच्या या शैक्षणिक उपक्रमाला, कारकिर्दीला, तुमच्या अभ्यासाला, सर्व विद्यार्थी पालकांना शुभेच्छा देतो. तुम्हाला माहिती की हे जग विज्ञान आणि तंत्रज्ञानानं झपाट्यानं बदलत चाललं आहे, ज्याला आपण AI म्हणतो. विज्ञान तंत्रज्ञानामध्ये जी काही आज प्रगती झालेली आहे आणि त्या निमित्तानं आपल्याला विविध संधी मिळत आहेत. या संधीमध्ये मग तुम्ही पाचवीत आहात, सातवीत आहात, दहावीत आहात, ज्या वर्गात आहात त्या वर्गात असल्यापासून तुम्हाला या स्पर्धेचा विचार करायचा. आणि म्हणून राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर, state level, national level and international level, ज्या काही अपॉर्च्युनिटीज आहेत, that opportunity grab करण्यासाठी तुम्हाला माहिती की नशिबानं सुवर्ण मिळू शकतं, पण सुवर्णपदक नाही.
म्हणजेच त्यासाठी आपल्या संस्थेचं चाटे सरांनी सांगितलेलं जे वाक्य आहे, योग्य मार्गदर्शनासह सातत्यपूर्ण आणि नियोजनबद्ध कठोर परिश्रम हाच उज्ज्वल यशाचा राजमार्ग ठरतो आणि तुम्हाला यशस्वी होता येतं. आणि म्हणून पाचवी ते दहावीचे सर्व विद्यार्थी, पालक आणि अकरावी बारावीचे विद्यार्थी आणि पालक याच्यामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या तिघांची भूमिका खूप समन्वयाची असली पाहिजे. आपले पालक आहेत, विद्यार्थ्यांनी पालकांच्या प्रती संस्कारक्षम राहणं, संस्कारित राहणं आणि आदरयुक्त राहणं हे आता अत्यंत काळाची गरज झालेली आहे. कारण आपले पहिले गुरु आणि आपले मेंटॉर हे विद्यार्थी मित्र हो पालक आहेत. अर्थात शैक्षणिक संस्थेच्या क्लासेसच्या बाबतीत शिक्षक आणि नॉन टीचिंग स्टाफसुद्धा आपल्या पालकत्वाची भूमिका पार पाडत असतो. आणि म्हणून जो तुम्ही चाटे शिक्षण समूहाचे मार्गदर्शक म्हणून निवड केलेली आहे हा तुमचा अतिशय महत्त्वाचा निर्णय की ज्यामध्ये तुम्ही आता सगळेजण स्टडी करत आहात. काही असे विद्यार्थी तुमचे मित्र परिवारातले की ते नाही आहेत पण they are interested. आणि म्हणून मी सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांना जाहीर करतो की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या शैक्षणिक वर्ष पुढच्या 26-27ची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि म्हणून तुम्हीसुद्धा आता ज्या इयत्तेत शिकता त्याच्या पुढच्या इयत्तेचं ॲडमिशन्स पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्ही दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपापल्या शाखेमध्ये पुढच्या वर्गाची माहिती घेऊन करायला लागा. तुम्हाला माहिती आहे, well begun is half done. कुठलेही आपण चांगले निर्णय हे शुभमुहूर्तावर घेत असतो. आणि म्हणून तुमचं जे काही प्लॅनिंग आहे या प्लॅनिंगमध्ये तुमच्याकडून तुम्ही पाचवी ते सातवीच्या टप्प्यात आहात तर तुम्हाला भाषा विषयांचा अभ्यास करायचा आहे, सायन्सचा करायचा आहे, मॅथ्सचा करायचा आहे, काही विषय प्रावीण्य परीक्षा द्यायच्यात त्या तुम्ही दिल्या पाहिजेत. बरेचसे विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षांना बसतच नाही आणि म्हणून त्यांना त्यांच्याकडे पोटेन्शियल असून सुद्धा त्याची चाचपणी करता येत नाही. आठवी नववी दहावीच्या टप्प्यातले विद्यार्थी त्यांनी सुद्धा तसंच केलं पाहिजे. म्हणजे तसं का, तर तुम्हाला माहिती 12वी नंतरच्या सगळ्या कुठल्याही क्षेत्रात प्रोफेशनल कोर्सला जाण्यासाठी एंट्रन्स एक्झाम आहेत, ज्याच्यामध्ये मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, IIT आहे, कॉमर्स आहे, आर्ट्स आहे, लॉ आहे. कुठल्याही शाखेत जावा तुम्ही, तुम्हाला प्रवेशपूर्व परीक्षा द्यावी लागते. आणि प्रवेशपूर्व परीक्षेसाठी आपल्या शालेय अभ्यासक्रमासोबतच स्पर्धा परीक्षांमधली अभ्यासाची डेप्थ, अभ्यासातलं लॉजिकल थिंकिंग, अभ्यासातला कंटेंट समजून घेण्यावर भर देणं या गोष्टी आवश्यक असतात. नीट लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही ज्या इयत्तेत आहात त्या इयत्तेमध्ये आजपर्यंत तुम्ही अभ्यास चांगला करत आहात, त्याच्यापेक्षा आपल्याला अभ्यासातलं जे प्रावीण्य आहे स्पर्धा परीक्षांमधलं, सिलेक्शन टेस्टमधलं, विषयाच्या ज्ञानाची डेप्थ आपल्याकडं आणण्यामधलं, ते आपण घेतलो आहोत का? आपण शिक्षकांना भेटतो का? रिव्हिजन करतो का? या सगळ्या गोष्टींची गरज आत्ता असते. मगाशी मी सांगितलं तसं गेली 5-6 महिने तुम्ही जे प्रिपरेशन केलं त्याच्या सगळ्या युनिट टेस्ट दिल्या का? जशा चाटेत युनिट टेस्ट सगळ्या तुम्ही देता तसे इतर तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा हे लक्षात आलं पाहिजे, कारण practice carries very important role. If you are in good practice, if you are in doubt clearance, in touch with always with good teachers and subjective faculties, then you will get the clarification. And so तुम्हाला निश्चित पद्धतीनं तुम्ही केलेल्या परिश्रमाची जी काही रिझल्ट्स असतात ते तुम्हाला नक्की मिळतील प्रॅक्टिसमधून, आणि म्हणून त्या चुकांमधनं तुम्हाला शिकायला मिळतं जर तुम्ही त्याच्याकडे त्या त्या वेळेला प्रॅक्टिसिंग केलं तर. आता बघा, तुमच्या अभ्यासामध्ये बऱ्याचदा काही डिस्ट्रॅक्शन्स येतात, काही अडथळे येतात. जसं एखाद्या तुमच्या मित्राचा फोन येतो, तुमचा अभ्यास चालू असताना, मग तुम्ही त्याला कारण नसताना बराच वेळ बोलत बसता. आम्ही नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो की काळ, काम आणि वेग म्हणजे टाइम तुमच्या किती हातात आहे, तुम्हाला किती विषयांचा अभ्यास करायचा आहे, वर्क किती करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमचा वर्कचा स्पीड प्रपोर्शन काय असला पाहिजे, याचं गणित ज्याला जमतं तो विद्यार्थी नक्की यशस्वी होतो. नीट लक्षात घ्या. तुम्हाला आजच्या या मार्गदर्शनाच्या निमित्तानं हे सगळं मी रिवाईज का करतोय? तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता, ज्या प्रवर्गामध्ये येता, 12वी नंतरच्या मुलांसाठी पर्टिक्युलरली त्यांचं गेल्या 3 वर्षातलं, समजा एखाद्या मुलाला MBBSला जायचं आहे, गव्हर्नमेंट कॉलेजला, IITला जायचं किंवा लॉला जायचं, कुठल्याही कोर्समध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळवायची, तर तिथे जे कट ऑफ असतं त्याचं टार्गेट ठेवून आपल्याला काम करावं लागतं. जसं 5वीचा मुलगा एखादा, त्याला स्कॉलरशिपला बसायचं आहे, 8वीतला मुलगा आहे त्याला स्कॉलरशिपला बसायचं आहे किंवा नॅशनल लेवलच्या परीक्षेला बसायचं आहे, ऑलिम्पियाडला बसायचं आहे. प्रत्येक ठिकाणी कट ऑफ असतं, मेरिट असतं. आणि म्हणून जगामध्ये बऱ्याच गोष्टींचा, सोनं असेल, चांदी असेल, रिअल इस्टेट असेल, सेन्सेक्स असेल, याचा भाव कमी जास्त होतो, पण मेरिटचा भाव मात्र कधीही कमी होत नाही. मेरिट हे नेहमी इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये असतं. आणि म्हणून do study for merit point of view, if I am not wrong. अगर आप मेरिट के लिए मेहनत करते हो, एफर्ट्स लेते हो और कंपटीशन में हमेशा टैली करते हो तो आपको सक्सेस मिलना ही है.
And knowledge is the thing which we can't purchase. ज्ञान विकत घेता येतं का? नाही. आणि म्हणून मगाशी मी सुरुवातीला सांगितलं तसं पालक मीन्स पॅरेंट्स, टीचर्स अँड तुम्ही, तुमच्यातलं कोऑर्डिनेशन आणि respect to each other for getting the good success, that is very important. आणि म्हणून पाचवी असू दे, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, CET, JEE, NEET, whatever it may be, त्याचे नियम आपण समजून घेतले पाहिजे. आणि जर आपण नियम समजून घेतले, त्याच्यामध्ये आपलं कुठल्या कॅटेगरीत आणि कुठल्या रँकमध्ये आपण बसतो ते करेक्ट करून आपलं ड्रीम मार्कशीट तयार केलं, आपलं उद्दिष्ट ध्येय तयार केलं, तर आपल्याला 100% आपल्या अचिव्हमेंट्स ठरवलेल्या मिळतात. मित्र हो, गेल्या फक्त 3 वर्षातलं तुम्हाला उदाहरणं सांगतो. चाटे शिक्षण समूहामध्ये जेव्हा जेईचा रिझल्ट लागतो, CETचा रिझल्ट लागतो, इतर स्पर्धा परीक्षांचा रिझल्ट लागतो, तेव्हा त्या विद्यार्थ्यांचे आम्ही सत्कार करतो त्या त्या शाखांवर, त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, विभागीय स्तरावर, ज्या कार्यक्रमामध्ये स्वतः चाटे सर उपस्थित असतात. तिथे जी मुलं येतात त्यांना स्कॉलरशिप आम्ही देतो. याचं कारण काय? मोटिवेशन, प्रोत्साहन, आपल्या मुलांचं ॲप्रिशिएशन करणं. चाटेमध्ये तुम्ही शिकता आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टींची संधी आहे, कारण मेरिट हे काही कोणाची एकट्याची मक्तेदारी नाही. अगदी खेड्यापाड्यातली मुलं, शहरातल्या सबर्बमधली मुलं सुद्धा चाटेत येऊन स्वतःला प्रूव्ह करून IIT सारख्या सर्वोच्च संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी सक्सेस झालेले आहेत. गेल्या 3 वर्षात जवळपास कोल्हापूर विभागातल्या विद्यार्थ्यांमधल्या कमीत कमी 100 ते 110 विद्यार्थ्यांनी MBBS सारख्या कोर्सला प्रवेश मिळवलेला आहे, IIT सारख्या कोर्सेसला मिळवलेला आहे प्रवेश, JEE सारख्या कोर्समधून टॉप मोस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये मुलं गेलेली. अगदी यावर्षी आम्ही सायन्स टॅलेंट सर्च हे कॉम्बिनेशन केलं होतं. तुम्हाला एक्सपेरिमेंट्स करायला सांगितले होते. त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि मेंटल ॲबिलिटी घेतली होती, भास्कराचार्य टॅलेंट सर्च घेतली होती. याच्यामधले रिझल्ट्स आम्ही बघतोय, अतिशय टॅलेंटेड रिझल्ट्स आहेत. अगदी काल परवा CBSEच्या स्टेट लेवलच्या स्कूलचं काही एक्झिबिशन झाले, त्याच्यामध्ये चाटे स्कूलच्या CBSEच्या स्टुडंट्सनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. नीट लक्षात घ्या, का तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळतो, तुम्हाला ती संधी मिळते. आणि म्हणून मिळालेल्या संधीचं तुम्ही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत तुम्हाला सातत्यानं प्रयत्न करून पाठलाग करावा लागतो आणि त्यासाठी तुमच्याकडं नेहमी सकारात्मक दृष्टिकोन लागतो. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड कहने का मतलब छोट्या छोट्या गोष्टीला आपण डिस्टर्ब व्हायचं नाही. आणि daily planning carries very important role. आणि म्हणून तुमचं डेली प्लॅनिंग, ज्याच्यामध्ये तुम्ही सकाळी उठता किती वाजल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत, मग शाळा किती वेळ आहे, सेल्फ स्टडी किती वेळ आहे, क्लास किती वेळ आहे, आपल्याला टीचर्सना भेटून डाऊट क्लिअरन्स वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
विशेषतः 11वी 12वीची जी मुलं आहेत, नीट लक्षात घ्या, गेल्या एक 5 वर्षातले जेईचे पेपर, नीटचे पेपर, CETचे पेपर्स, इतर स्पर्धा परीक्षांचे बिटसॅटसारखे पेपर्स, VIT सारखे पेपर्स काढा, डाउनलोड करा आणि त्या पद्धतीनं स्वतःचं फिजिक्स केमिस्ट्री बायो किंवा फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सचं टॅली करा नॉलेज. आणि जर तिथे तुम्ही कमी पडत असाल तर टीचरांना भेटा, प्रॅक्टिस करा, if I am not wrong. आणि हे सगळं मी कॉम्बिनेशन का ठेवलं आहे आजच्या बोलण्याचं, त्याचं कारण पाचवीपासून जर हे मुलांनी ऐकलं, पाचवी सहावी सातवीच्या लेवलला जर स्टेट बोर्ड आणि CBSEचं कॉम्बिनेशन सायन्स मॅथचं करून आपण अभ्यास केला तर आपल्याला दहावीपर्यंत हे सगळं नॉलेज कॉम्पिटेटिव्ह नेचरनं मिळतं आणि आपण अभ्यासात पारंगत होतो. Parents, note it very carefully. पालकत्व हे केवळ संगोपन नसतं, त्या त्या वेळेला आपल्या पाल्याला प्रेरित करणं ही आपली नैतिक जबाबदारी असते. आणि म्हणून आईवडिलांपैकी एकानं ही जबाबदारी जाणतेपणानं पाचवी ते बारावीच्या टप्प्यामध्ये मेंटॉरची, मॉनिटरिंगची पार पाडली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, विशेषतः आईवडील यांच्याबद्दल मी बोलतोय, कारण तुमचे आईवडील हे तुम्हाला चांगलं यश मिळावं, तुमचं कल्याण व्हावं, तुम्ही सक्सेस व्हावं म्हणूनच बोलत असतात. तुमच्याबद्दल मॉनिटर करताना तुम्हाला मेंटॉर करत असतात, मीन्स मॉनिटरिंग करत असतात, तुमचा फॉलो घेत असतात. आईवडिलांच्या बोलण्याचा कृपा करून कुठेही राग येता कामा नये, आईवडिलांच्या बोलण्याला अदरवाईज घेता कामा नये, शिक्षकांच्या बोलण्याला अदरवाईज घेता कामा नये. कारण तुमचे पालक, आम्ही शिक्षक, आमचा नॉन टीचिंग स्टाफ तुम्हाला चांगलं यश मिळावं, तुम्ही इथे दिलेली वेळ सत्कारणी लागावी यासाठी प्रयत्नपूर्वक, जाणीवपूर्वक तुमच्याकडे लक्ष देत असतात. कळतंय का सगळ्यांना? आणि म्हणून तुम्ही आजच्या माझ्या यशस्वी भव या विशेष शैक्षणिक मार्गदर्शनाच्या निमित्तानं 5 गोष्टी नीट लक्षात घ्या. एक, तुम्ही ज्या इयत्तेत आहात त्या इयत्तेतलं सगळ्या विषयांचं अभ्यासाचं तुमचं शेड्यूल जे तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे त्याला तुम्ही ठरवलेल्या टार्गेटकडे घेऊन जात आहात का? म्हणजेच पाचवी असो, सहावी असो, सातवी असो, आपण अभ्यासात पाठांतरापेक्षा सुद्धा समजून घेण्यावर, ते नॉलेज आपल्याला ग्रास्प करण्यावर करेक्ट आहोत का? आपली प्रॅक्टिस व्यवस्थित आहे का? आपण जे काही स्पर्धेचे नियम आहेत ते आपण पाळतो आहोत का? आपण आपल्या आईवडिलांनी, शिक्षकांनी, गुरुजनांनी सांगितलेल्या गोष्टींचा व्यवस्थितपणे फॉलोअप करतो का? म्हणजेच तुम्ही तुमची कर्तव्य जी आहेत विद्यार्थी म्हणून ती पूर्णपणे पार पाडली तर तुम्ही केवळ मार्क्स नाही, केवळ मेरिट नाही, केवळ सिलेक्शन नाही, तर एक आदर्श विद्यार्थी नागरिक होणार आहात आणि तुमचं एक आयडेंटिफिकेशन तयार होणार आहे.
आज तुमची ओळख स्वतंत्र नसते, आईवडिलांच्या नावानं ओळख असते. अमुक अमुक या या सरांचा तो मुलगा, या या अधिकाऱ्यांचा तो मुलगा, अमुक अमुक साहेबांची ही मुलगी. पण जेव्हा तुम्ही 12वी नंतरच्या विशेषतः देश पातळीवरच्या, राज्य पातळीवरच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होता, तेव्हा तुमचं आयडेंटिफिकेशन म्हणजे अमुक अमुक नीटला ती मुलगी पहिली आली, तिचे हे वडील, अमुक अमुक सेजल राठी राज्यात पहिली आली, तिचे हे आईवडील, अमुक अमुक रुद्रांश गायकवाड हा विद्यार्थी पहिला आला, त्याचे हे आईवडील, अमुक अमुक ही विद्यार्थिनी मिहिक साळुंखे, तिचे हे आईवडील, अमुक अमुक हा विद्यार्थी. मित्र हो, तुम्हाला मी ही उदाहरणं का सांगतोय की तुमच्यातलीच हे विद्यार्थी चाटेमध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये जे काही सक्सेस मिळवतात आणि मग त्यांचे फोटो असे आपल्या चाटेच्या प्रॉस्पेक्टवर झळकतात. चाटेच्या जे काही नीट प्रेप दिल्लीचं आपलं टायअप आहे त्याच्यावर झळकतात. हे तुम्हाला मी का सांगतोय, कारण तुम्हाला ही संधी आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या देशपातळीवरच्या विद्यार्थ्यांपर्यंत तुमची ओळख निर्माण होणार आहे. आणि चाटेचा तुमचा सगळा प्रवास तुम्हाला माहिती, गेल्या अनेक वर्षांमधला जर 38-40 वर्षातला प्रवास काढला तर 30,000च्या पटीत इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स, 16,000च्या पटीत मेडिकलचे स्टुडंट्स, 500 प्लसच्या पटीत IIT JEE सारखे स्टुडंट्स आणि इतर कॉम्पिटेटिव्ह IAS, IPS, IRS, IFS यातले स्टुडंट्स, जे विद्यार्थी पहिल्यांदा शिकले त्यांची मुलं म्हणजे नेक्स्ट जनरेशन आज चाटेतल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या स्कूलमध्ये CBSE असेल, स्टेट बोर्ड असेल, तिकडे शिकत आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थी जे आज ऐकत आहात मला, पालक यांनी आपण ज्या वर्गात आहोत त्याच्या पुढची किती वर्ष आपल्याकडं शिल्लक आहेत, किती महिने शिल्लक आहेत, आपलं टार्गेट काय आहे याची सतत जाणीव ठेवून हा जो काळ असतो, ही जी वेळ असते ती सत्कारणी लावणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या यशस्वी भव या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनाच्या निमित्तानं मी तुमच्यासमोर हे सगळे विचार मांडलेले आहेत. तुमच्यापैकी कोणत्याही विद्यार्थ्याला सक्सेस होण्यासाठी नीट लक्षात घ्या, कुठल्याही पद्धतीची शंका मनात ठेवून चालणार नाही. गेल्याच्या गेल्या वर्षी एक विद्यार्थी आयुष पाटील नावाचा माझ्याकडे आला. 11वीमध्ये त्यानं नीट काम केलं नव्हतं. त्याचे आजोबा घेऊन आले, त्याला सांगितलं सगळं व्यवस्थित, त्यांना ऐकायला सुरुवात केली. 11वीचे काही दिवस राहिलेले 3 महिने चांगला अभ्यास केला, दररोज 8-8, 9-9 तास अभ्यास केला 12वीत असताना सुद्धा. आणि मित्र हो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये IITला त्याला ॲडमिशन मिळाले.
शिक्षकांचं, पालकांचं, आई आजोबांचं ऐकल्यानंतर आणि त्याला मेहनतीमध्ये रूपांतरित केल्यानंतर काय होतं याचं बेस्ट एक्झाम्पल मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. आणि ही गोष्ट गेल्या वर्षीच्या रिझल्टमधली आहे. आणि म्हणून तुम्ही जरी कुठे कमी पडला असाल, कुठे तुमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करा, परंतु ज्या वर्गात तुम्ही आहे त्या वर्गातल्या अभ्यासाचं CBSE board असू दे, स्टेट बोर्ड असू दे, जे काही शिकवलं गेलं आणि जे काही इनकम्प्लीट कंप्लीट व्हायचं आहे याच्यासाठी स्वतःवर कंट्रोल ठेवून दररोजचं काम दररोज करणं. मी नेहमी विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगतो की अगर आप वर्तमान में जीते हो तो आपका past and future definitely will be best. कारण वर्तमानावर भविष्य ठरतं. वर्तमान हा तुमचा तुमच्या भविष्याचा साक्षीदार असतो. आणि म्हणून दररोजचं सेल्फ स्टडी, दररोज वर्गात शिकवत असताना व्यवस्थित लक्ष देऊन ऐकणं आणि ज्या त्या वेळेला जे ते काम करत करत दर आठवड्याचा अभ्यास रविवारी विशेषतः रिवाईज करणं, म्हणजे ज्या त्या वेळेला ज्या त्या स्टडीचं जर रिव्हिजन केलं तर त्यातल्या चुका त्याच वेळेला दुरुस्त होतात आणि तुमचा अभ्यास मागे राहत नाही. मला असं वाटतं की तुम्ही निश्चितपणे ह्या सांगितलेल्या सगळ्या सूचनांचं पालन कराल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यापैकी प्रत्येक विद्यार्थी हा चाटेची जी उज्ज्वल यशाची परंपरा आहे त्यासाठी टार्गेटेड काम करेल आणि चाटेच्या उज्ज्वल यशाच्या परंपरेमध्ये तुमचं नाव कोराल. त्यासाठी निश्चितपणे तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना शुभेच्छा देतो. आणि आज जे काही विद्यार्थी मला ऐकत आहेत, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या आमच्या चाटे शिक्षण समूहाच्या कोल्हापूर विभागाशिवाय आमचा पुणे विभाग असेल, औरंगाबाद विभाग असेल किंवा इतर आमच्या विभागातले विद्यार्थी असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांना झालेल्या कामाचं व्यवस्थित रिव्हिजन करणं, टार्गेट ओरिएंटेड होणं, त्यातल्या दुरुस्ती ज्या काही आहेत त्या करणं, practice making man perfect, that should be practice, should be correct one, हा फॉर्म्युला लक्षात ठेवणं आणि पुढच्या राहिलेल्या कालावधीमध्ये जसं आता 12वीचे विद्यार्थी आहेत, जेई फर्स्ट फेजची परीक्षा डिसेंबर जानेवारीत असते, त्याच्यानंतर दुसरा फेज असतो. CBSEच्या मुलांचं वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे, 17 फेब्रुवारीपासून पुढे परीक्षा आहे. म्हणजेच मगाशी मी सांगितलं तसं काळ, काम आणि वेग, the period which is in your hand, the work which is required, that is complete or incomplete, and speed means planning for getting the good success. Yes or no? आणि म्हणून निश्चितपणे जाता जाता तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी कविवर्य सुरेश भटांची कविता सांगतो आणि मी माझं बोलणं थांबवतो. सुरेश भट असं म्हणतात, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची कमाण आहे. उचलून घे हवं ते दुनिया एक दुकान आहे. सुखासाठी कधी कधी रडावं लागतं तर कधी कधी हसावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं. Wish all the best. Have a nice day.